मित्रांनो, जीवनातल्या समस्या या तात्पुरत्या असतात, पण जिद्द कायमस्वरूपी हवी. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एक प्रसंग आपल्याला शिकवतो. एका वेळी पन्हाळगडावर महाराज अडकले होते. आजूबाजूला हजारो शत्रू सैनिकांचा वेढा होता. बाहेर पडणं म्हणजे मृत्यू निश्चित. अनेकांना वाटलं आता सगळं संपलं, पण महाराज थांबले नाही. त्यांनी रात्रीच्या अंधारात थोड्या मोजक्या मावळ्यांसह ते गडाबाहेर निघाले. शत्रूचा पाठलाग, जीवावरचा प्रसंग, तरीही महाराजांनी जिद्द ढळले नाही आणि त्या जिद्दीमुळेच ते सुरक्षित विशाळगडावर पोहोचले. समस्या मोठी होती, पण ते तात्पुरती होते. महाराजांची जिद्द मात्र कायमस्वरूपी होती. हाच धडा आयुष्यात. अडचणीही किती आल्या तरी जिद्द कायम ठेवा, कारण समस्या संपतात, पण तुमची जिद्द तुमचं आयुष्य घडवते.